नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, पडगिलवारनी जबरदस्त असा स्प्रे पंप आपल्या शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलेला आहे, तर त्याच्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण आपण संपूर्ण माहिती जे शेतकरी स्प्रे पंपाच्या शोधात आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. बघा मित्रांनो, पडगिलवार पॅड क्रॉप पॅड क्रॉप पडगिलवार डबल बुल डबल बुल हा बॅटरी ऑपरेटेड पंप आहे मित्रांनो. बारा चौदाचा याच्यामध्ये बॅटरी आहे, हेवी ड्युटी बॅटरी आहे, हेवी ड्युटी बॅटरी बारा चौदाची आणि दहा ते बारा एल पी एमची याच्यामध्ये डबल मोटर कॉपर वाइंडिंग आहे. Zero point sorry two point zero ampere meter असलेलं हे चार्जर आहे. बॅक सपोर्टसुद्धा आहे, ते आपण याच्या आतमध्ये बघू काय काय सोबत दिलेलं सामान आहे. तर बघा इकडं आपण याला अनबॉक्सिंग करू आणि याची ट्रायलसुद्धा देतोय आपण. याच्यासोबत काय काय मटेरियल ते बघणार आहोत. बघा, हा जबरदस्त असा बॉडी मजबूत असलेला हा पंप आहे मित्रांनो, अठरा लिटर. बघा, याच्यासोबत वॉरंटी कार्ड सुद्धा दिलेलं आहे. हे वॉरंटी कार्ड सोबत ठेवा आहे, कारण याची वॉरंटी आहे आपल्याला पंपाची. तर मित्रांनो बघा, हे मेस आहे जे पाणी फिल्टर होते. आपण हे काम कसं करणार आहे बघा, तीन नोझल असलेली तीन नोझल असलेली याच्यामध्ये स्प्रे गन सुद्धा आहे. हे स्प्रे गन हिचा सुद्धा आपण डेमो घेणार आहोत सर्व वस्तूचा. हे आहे मित्रांनो बॅक सपोर्ट, म्हणजे तुम्हाला इथं पंप बॅक सपोर्ट या बाजूला तुमचा बॅकला सपोर्ट देणार आहे हा पंप फिट केल्यानंतर. तर बघा, ही गन आहे मित्रांनो, ही ऑटोमॅटिक गन आहे, कटअप सुद्धा होते हिनं. आणि या बाजूला दहा फूट आणि या बाजूला दहा फूट म्हणजे वीस फुटाचा असा घेर घेणार आहे तो. याचा सुद्धा आपण डेमो देणार आहोत. हा पंप काम कसं करणार आहे, सोबत एल ई डी बल्ब सुद्धा दिलेला आहे, वायर सुद्धा भरपूर आहे आणि एल ई डी बल्ब सुद्धा दिलेला आहे. हा बारा वॅटचा बल्ब फ्री आहे मित्रांनो. आणि इथं पुश बटन सुद्धा दिलेली आहे, म्हणजे हे सुद्धा दाखवून देणार आहोत. दोन मिनिट फक्त. आपण चार्जर बघा, साध्या पंपासोबत साधा चार्जर येतो. हा टू पॉईंट झिरो एम्पियरचा चार्जर आहे, फास्ट चार्जर आहे, लवकरात लवकर चार्जिंग करतोय, जबरदस्त मित्रांनो. हा बघा केबल, हा केबल लोकल नाही आहे, हा फाईव्ह लेअर कोटेड केबल आहे. म्हणजे हा साधारण याच्यावरून तुम्ही गाडीसुद्धा गेली तरी हा केबल खराब होणार नाही, एवढा जबरदस्त असा केबल आहे हा.
अं, अं, त्याला काय म्हणतो, अप्रुव्हल, गव्हर्नमेंट अप्रुव्हल केबल आहे. हा कटणार नाही, जबरदस्त नोझल आहे. शिवाय याच्यासोबत अ, वेगवेगळे नोझल सुद्धा दिलेले आहे. फ्लट फॅन नोझल आहे, सिंगल मूव नोझल आहे, डबल मूव नोझल आहे आणि अ, एक प्रेशर देणारा हा सुद्धा नोझल सोबत दिलेला आहे. आपण याची आता ट्रायल दिलेला आहे. दुसरा मित्रांनो हा क्लच आहे, हा हँडल क्लच आहे. एकदाच असं तुम्ही दाबून दिलं तरी हा तुम्हाला दाबून पकडण्याची गरज नाही. शिवाय याच्यासोबत एक उत्कृष्ट असं हे माप दिलेलं आहे, जे औषध टाकायच्या कामात येतंय. हे फ्री येतंय मित्रांनो याच्यासोबत. आता बघू आपण याची ट्रायल आणि फिटिंग कशी करायची ते बघू. बघा, याच्यामध्ये मेस टाकल्यानंतर आपण पाणी सुद्धा टाकून घेऊ. याचा झाक किती जबरदस्त होणार आहे, जबरदस्त असा हा स्प्रे पंप. याची फिटिंग बघून घ्या एकदा आणि याचा ट्रायल डेमो आहे हा जबरदस्त. याच्यावर आपण उभं होऊन सुद्धा दाखवलेला आहे शेतकऱ्याला, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतोय. याची प्राइस सुद्धा काय असणार आहे ते सुद्धा दाखवतोय. हे मिळणार कुठं आहे ते सुद्धा सांगतोय तुम्हाला. तर बघा, आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि याची जोडणी सोपा आहे. दुसरी गोष्ट, हा, अ, याला वॉटरप्रूफ कव्हर सुद्धा दिलेला आहे. याच्यावरती पाणी पडलं तर हे तुमचं खराब होणार नाही. हे बघा, सिंगल डबल बॅटरी, सिंगल आणि double motor, single motor double motor असं या पद्धतीने ते काम करणार आहे. बघा याचं प्रेशर कसं होणार आहे. हा होस पाईप तुम्हाला या ठिकाणी नोझल सोबत कनेक्ट करायचा आहे. कोणतीही बाजू या ठिकाणी लावून घ्यायची आहे. ते आपण केबल लावून घ्यायचा आहे, त्याला हा क्लच लावून घ्यायचा आहे, जो की त्याला आपण मूठ सुद्धा म्हणतोय. हा क्लच कसं काम करणार आहे ते सुद्धा दाखवतोय. बघा, जबरदस्त अशी फिटिंग होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा पाईप लावून घ्यायचा आहे. याला एक नोझल सुद्धा लागणार आहे. हे तीनही वेगवेगळे नोझल, हा नोझल आहे. याचा झाक बघा मित्रांनो, आता किती जबरदस्त झाक असणार आहे. हे कमी जास्त सुद्धा करता येते. दहा ते पंधरा फुटापर्यंत हा लांब झाक देतोय. बघा, या पद्धतीनं कव्हर आहे. आपण चालू करू.
बघा झाक बघा मित्रांनो, फॉगिंग बघा याच्यापर्यंत हा झाक देतोय दोन्ही बाजूला. म्हणजे या पद्धतीने बघा, या पद्धतीने तो काम करणार आहे, जबरदस्त असा काम करणार आहे. हा झालाय पहिला. बघा क्लच सोडल्याबरोबर मोटर बंद झालेली आहे, क्लच सोडल्याबरोबर मोटर बंद झालेली आहे. बघा ॲटो कट आहे मित्रांनो, हा पंप ॲटो कट आहे बघा. आणि याला सुद्धा दाबून ठेवायची गरज नाही, तुम्ही या पद्धतीनं मूठ ऍडजस्ट करू शकता, लॉक सुद्धा होते. बघा ॲटो कट झालेला आहे, बंद झालेला आहे. फॉगिंग बघा किती जबरदस्त आहे, नुसता धूर सोडतोय, धूर बघा. आणि हा दहा ते बारा फुटापर्यंत झाक देणार आहे. बघू शकता तुम्ही, एवढा जबरदस्त असा प्रेशर देतोय. बघा ॲटो कट आहे, बंद झालाय, क्लचद्वारे बंद झालाय, क्लचद्वारे बंद झालाय. अशा पद्धतीने हा ॲटो कट आहे. आपण दुसरा नोजल बघू लावून. आता हा आपण तीन नोजल असलेला, एक दोन आणि तीन नोजल असलेला हा सोबत येणार आहे याच्या, त्याला सुद्धा आपण ट्रायल घेऊ त्याची. बघा मित्रांनो, हे जबरदस्त फवारणीसाठीच तीन नोजल असलेलं हा पंप आहे. हे छडी आहे पॅडक्रॉप पडगिलवारचं. हातकाढ हातकाढ बाजूला बघू दे. बघा या पद्धतीने त्याचा झाक असणार आहे आणि पूर्ण फवारणी करते वेळेस या पद्धतीने फवारणी होणार आहे. ज्या फवारणीला तुम्हाला तीन तास लागत आहे त्या ठिकाणी तुम्ही दोन तासामध्ये, आणि जिथं पाच डबके लागणार आहे तिथं तीन डबक्यामध्ये तुमची फवारणी होणार आहे. जबरदस्त फॉगिंग देतोय, हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं फॉगिंग आहे त्याचा. झाला ऑटोमॅटिक हात सोडल्याबरोबर हा ऑटो कट आहे. आता आपण गन बघू लावून, गन कोण्या पद्धतीने काम करत आहे. या पद्धतीने पुन्हा त्याच ठिकाणावरून ऑटो ऑटो कट गन सुद्धा आपण लावणार आहोत. किती फूट लांब देत आहे ते सुद्धा बघू आता आपण. ठीक आहे, थांब थांब एक मिनिट एक मिनिट. बघा प्रेशर बघा इथं किती लांब आहे. साध्या पंपानी सुद्धा, बॅटरीच्या पंपानी सुद्धा पंधरा ते वीस फुटापर्यंत हा प्रेशर देतोय. बघा आता याला फॉगिंग करू आपण, किती झाक देत आहे बघा मित्रांनो. हे फॉग झालेला आहे बघा. फवारणी या या पद्धतीने सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. हा ॲटोकट गन आहे, जबरदस्त गन आहे. हा लांबीला सुद्धा भरपूर देतोय. बघा एवढ्या लांबपर्यंत याची फवारणी होणार आहे. जर समजा याच पंपानी जर तुम्हाला झाडावरची सुद्धा फवारणी करायची आहे, उंच झाडावरची सुद्धा, ते सुद्धा तुम्हाला करता येते. बघा किती फूट लांब देतोय, किती फूट लांब देतोय बघा. साध्या बॅटरी प ऑपरेट पंपानी सुद्धा वीस फुटापर्यंत याचं प्रेशर लांबीला देतोय. तर मित्रांनी मित्रांनो हा ऑल इन वन असलेला म्हणजे चार प्रकारच्या विविध फवारणी पूर्ण धुई सोडणार आहे हा. अशा पद्धतीने तुम्ही हे बघा ॲटोकट बंद जाग्यावरून, म्हणजे मोटर जो मोटरला किंवा बॅटरीला बंद करायची गरज नाही. आता चालू करायचं म्हणल्यावर ॲटोमॅटिक चालू होतंय. हे बघा मोटर चालू बंद करायची गरज नाही, ॲटोमॅटिक बंद चालू होते. दुसरी गोष्ट याच्यासोबत मित्रांनो, याच्यासोबत विविध प्रकारचे नोझल सुद्धा येते, तुम्ही बघू शकता. वॉशर सुद्धा दिलेले आहे, हे वॉशर आहे. हा एक दुसरा हे दिलेला आहे आणि हे नोझल आहे सोबत असलेले सर्व प्रकारचे. कोणते हे बघा या पद्धतीने बॅटरी सुद्धा रिमूव्ह करता येते. हे बघा बॅटरी सुद्धा बाहेर करता येते, म्हणजे हिला रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही. पुन्हा आपण दुसरी बॅटरी चार्जिंग केलेली याच्यात टाकून लवकरात लवकर आपलं हे करू शकता. शिवाय बघा या ठिकाणी लाईट लावून तुम्ही बॅटरी चालू बंद करू शकता. रात्री बेरात्री कुठेही तुम्ही याला वापरू शकता. हे बघा, आणि केबल लांब असल्यामुळे याची काही चिंताच नाही. शिवाय मित्रांनो आपण शूज आणलेला आहे फवारणीसाठी. ज्या शेतकऱ्यांना फवारणी करायची आहे सोयाबीन आणि चना जे दाट वस्तू आहे, अशा परिस्थितीमध्ये फवारणी आपली चुकते, परिणामी आपलं नुकसान होते. बघा या पद्धतीने याला वापरायचं आहे आणि इथं लॉक होते, हा इथे लॉक सुद्धा होते.
हा जमिनीवर सरपटणाऱ्या प्राण्यापासून तुमच्या जीवाचं आणि फवारणीतील केमिकलवाल्या औषधापासून तुमच्या पायाचं रक्षण होणार आहे. दोनही शूज दोन पायाचे आहे. या पद्धतीने तुम्ही वापर वापरून तुम्ही तुमच्या जीवाचं रक्षण करू शकता. मित्रांनो, काम तर आपल्याला आयुष्यभर आहे, परंतु आपल्या शरीराची सुद्धा शरीर सुद्धा आपलं वाचलं पाहिजे, आपलं शरीर सुद्धा स्वस्थ असलं पाहिजे. तर जे हानिकारक केमिकल जे आपल्या पायावर उडतात आणि खाज सुटते, अशा परिस्थितीमध्ये हा शूज पुन्हा थंडीमध्ये हा शूज कामात येतोय, पाणी ओल ओलतीच्या कामात येतोय, गव्हामध्ये सुद्धा तुम्ही या शूजला वापरू शकता. म्हणजे ऑल इन वन काम या शूजकडून घेऊ शकता. हा मल्टीपर्पज शूज आहे, वापरण्यासाठी एकदम सोपा आहे, साध्या पद्धतीने निघतोय. गनबूट आणि हा वर्जिन मटेरियलपासून तयार केलेला आहे, म्हणजे एकदम रिमूव्ह करू शकता. हे बघा, या पद्धतीने हा शूज आहे. जबरदस्त असा शूज आपण शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बोलवलेला आहे. फवारणीसाठी हा शूज अति उत्तम आहे. हा शूज आणि हे पंप ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बघा, हा पुन्हा बारा बाय बारा बॅटरी असलेला पडगीलवार पॅडक्रॉपचा पंप आहे. यानंतर तुम्हाला सर्व पडगीलवार पॅडक्रॉपचे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या शूज आणि या स्प्रेच्या मागणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven. हिंगणघाटला हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळेल. निखाडे मंगल कार्यालयाजवळ खाडे वेल्डिंग वर्कशॉप जोडून जर तुम्ही आपल्याकडे आलात तर किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन केला तर तुम्ही सुद्धा हे बुकिंग करू शकता. मित्रांनो, शूज लिमिटेड आहे आणि मोजके शूज आहे, कारण दुसरा लाट यायला आणखी वेळ आहे. तर हे शूज लवकरात लवकर खरेदी करून आपल्या जीवाचं रक्षण करा.